नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो मजेत तर तुम्ही असणारच. काय I P Oचा पाऊस पडतोय आता आणि या पावसात भिजायला आज आपण एक पहिला I P O बऱ्याच दिवसांनंतर म्हणजे घेऊन आलेलो आहे, premier energies I P O या कंपनीचा. मी हे जे I P O videos करते हे शूट अँड रिलीज करते, म्हणजे काय डायरेक्ट स्टार्टचं बटन दाबायचं, अख्खा व्हिडिओ दहा पंधरा मिनिटं जे काय असेल ते रेकॉर्ड करायचं, स्टॉप करायचं, विषय संपला. सो कधी कधी असं होऊ शकतं मी बोलताना एखादा वेगळा आकडा म्हणले आणि इथं स्क्रीनवर ॲक्च्युली वेगळा वेगळा आकडा असेल. सो असं जर काही घडलं तर पिंड कॉमेंटमध्ये मी ह्याचं एक डिस्क्रिप्शन किंवा क्लॅरिफिकेशन देत असते. सो पिंड कॉमेंट बघायला अजिबात विसरू नका. दुसरी गोष्ट म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओज मी माझ्या चॅनलवरती आणण्याचा सॉरी आपल्या चॅनलवर आणण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असते, जेणेकरून तुमच्या ज्ञानात सुद्धा भर पडेल. पण ते जर तुम्हाला ज्ञान मिळवायचं असेल तर काय करायचं असतं माहिती आहे? सबस्क्राईब करायचं चॅनलला, आणि सबस्क्राईब केलं की मग काही नाही, इथे जाऊन ऑलला क्लिक करायचं, म्हणजेच बेल आयकन प्रेस झालं म्हणजे इथून पुढे मी कधीही कुठलाही व्हिडिओ जरी अपलोड केला तरी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. कारण जेव्हा मी हे I P O videos करताना हे जवळजवळ पाच पाचशे सहा सहाशे पानी डॉक्युमेंट असतं, ते मी तुम्हाला दहा पंधरा मिनिटात सांगायचा प्रयत्न करत असते. थोडं सबस्क्राईब करून टाका, फुकट असतं, पण आम्हाला मदत होते सांगायला की आमचे ना असे वन मिलियन सबस्क्रायबर आहे सांगायला जरा मस्त छान वाटतं असं जरा, बाकी काही नाही. ओके चला आता एवढं सगळं सांगितलं आहेच आहे, तर आता वळूयात आपण आपल्या I P ओकडे. कंपनीचं नाव आहे premier energies limited. Company करते काय? सोलर सेल्स बनवते आणि सोलर मॉड्यूल्स बनवते. आता जेव्हा तुम्ही म्हणलं म्हणलं की सोलर सेल आणि सोलर मॉड्यूल म्हणजे नक्की काय असतं, तुम्हाला चित्रातनं दाखवते. आता जर तुम्ही बघितलं ना तर हे बघा, हे सो सोलर पॅनल तर बऱ्याच जणांनी बघितलं असेल, ह्याचा धाकटा भाऊ म्हणजे सोलर मॉड्यूल, छोटंसं थोडं, ओके, आणि थोडं थोडंसं वेगळं असतं पण साधारण सिमिलर. ओके, सो हे झालं सोलर मॉड्यूल. याच्यातला एक छोटासा तुम्हाला जे दिसतंय हा झाला त्याचा एक सोलर सेल. म्हणजे अनेक सेल असे जेव्हा तुम्ही चिकटवाल, असं प्लीज डिंकाने चिकटवतायत वगैरे असं प्लीज डोळ्यासमोर आणू नका, भरपूर वायरी बियरी असणार आहेत मागणं, बरोबर आहे. सो असे अनेक सेल जेव्हा आपण असे छान एका ह्याच्यात मांडणी करणार आहे त्याची, त्याचं बनतं एक सोलर मॉड्यूल. कंपनी काय बनवते? कंपनी सेल पण बनवते आणि कंपनी मॉड्यूल पण बनवते. यातून काय होतं, सौर ऊर्जा, सोलर एनर्जी जे आपण म्हणतो ती निर्माण व्हायला मदत होते, कारण सूर्य तर आहेच, त्याच्यापासून आपण ही एनर्जी डिराईव्ह करू शकतो, जेणेकरून भरपूर ठिकाणी म्हणजे आपल्या घरात पण आपण यूज करू शकतो किंवा मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजसुद्धा ही सोलर एनर्जी वापरू शकतात. ओके, आता हे बेसिक कळालं आहेच आहे, पण हे किती मोठे आहे, ही कंपनी किती मोठी आहे, तर सोलर सेल मॅन्युफॅक्चरर जर म्हणला तुम्ही तर भारतातली दुसरी सगळ्यात मोठी कंपनी आहे. आणि मॉड्यूल सो सोलर मॉड्यूल जर तुम्ही म्हणला, हे मगाचं मी दाखवलं ते सोलर मॉड्यूल, याच्यात भारतात चौथी सगळ्यात मोठी कंपनी आहे. त्यांच्याकडे बारा वर्षाचा ई पी सी एक्सपिरियन्स पण आहे. ई पी सीचं फुल फॉर्म आहे इंजिनिअरिंग, प्रोक्युअरमेंट आणि कन्स्ट्रक्शन. म्हणजे काय, एखाद्या कंपनीला असं एक मोठं सोलर मॉड्यूल बनवाय बसवायचं असेल त्यांच्या रूफटॉप्सवरती वगैरे, ओके, गच्चीवरती बसवायचं असेल असं, तर मग काय करणार, ह्या लोकांना ते सांगणार की अहो आमच्याकडे असं असं आम्हाला सोलर मॉड्यूल्स पाहिजेत.
मग ही जी कंपनी प्रेमियर premier energies त्यांची इंजिनियर्स पाठवेल. मग ते इंजिनियर सगळं त्याचं डिझाईन वगैरे बघतील, काय पाहिजे, किती कपॅसिटीचं पाहिजे, काय नाही, हे सगळं त्याचं एक मांडणी करणार त्याची. त्याच्याप्रमाणे जे जे मटेरियल त्यांना प्रोक्युअर करायचे म्हणजे आणायचं आहे ते प्रोक्युअर करणार आणि त्याच्या हिशोबाने त्याची ते बांधणार, कन्स्ट्रक्ट करणार. म्हणून ई पी सी याच्यात कंपनीचा बारा वर्षांचा अनुभव आहे. आणि कंपनीचे मेन ग्राहक कोण आहेत, नावं नक्की ऐकले असतील तुम्ही, एन टी पी सी नाव ऐकलं असेल, Tata power solar systems limited नाव ऐकलं असेल, Panasonic life solutions private limited नाव ऐकलं असेल, हे सगळे त्यांचे मुख्य ग्राहक आहेत. आता जर आपण कंपनीचे एक ओव्हरऑल आपण म्हणलो भारतात दुसरी आहे, पण मग सगळ्यात पहिली भारतात कोण आहे, तर मुंद्रा सोलार म्हणून भारतात सगळ्यात मोठी सोलर सेल कंपनी आहे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये. जेवढे केवढे मार्केट शेअर आहे, मार्केट शेअरपैकी पन्नास टक्के मार्केट शेअर सॉरी जेवढं केवढं मार्केट आहे त्याच्यापैकी यांच्याकडे पन्नास टक्के मार्केट शेअर मुंद्राकडेच आहे आणि प्रीमियर एनर्जीजकडे जवळजवळ पंचवीस टक्के मार्केट शेअर आहे. जर आपण सोलर मॉड्यूल्समध्ये गेलो तर सगळ्यात मोठी बाय मार्केट शेअर वारी एनर्जीज आहे, सेकंड आहे रिन्यू पॉवर, तिसरी आहे टाटा पॉवर सोलर आणि चौथी आहे premier energies limited. Okay, आता या या सेक्टरबद्दल म्हणजे या कंपनीबद्दल मला जास्ती उत्सुकता काय आहे हे मी तुम्हाला सांगते. उत्सुकता जास्ती आहे कारण ज्या इंडस्ट्रीशी ही निगडीत आहे ती इंडस्ट्रीच खूप पुढे पुढे जाईल असं वाटतं. का? अहो शेवटी आपण वीज निर्मिती या या गोष्टीबद्दल बोलतोय. आता भारताची ओव्हरऑल जनता बघता किंवा आपण मेक इन इंडिया सारखे उपक्रम जर लक्षात घेतले तर आपल्याकडे विजेचं कन्झम्पशन म्हणजे वीज आपण जी काय वापरतो, विजेचा वापर तर वाढतच जाणार आहे. त्यात सुद्धा जे आपण रिन्युएबल एनर्जी सोर्सेस म्हणतो, सौर ऊर्जा असेल किंवा पाण्यातून हायड्रो पॉवर होणार असेल, विंड एनर्जी असेल, ह्या सगळ्याची पण डिमांड, या सगळ्याची कपॅसिटी पण जास्तीत जास्ती वेगाने वाढत जाणार आहे. ती किती ते तुम्हाला या चार्टमधनं दिसेल. तर ओव्हरऑल पॉवर जनरेशनची इन्स्टॉल्ड कपॅसिटी जी आहे ती सहा हजार चारशे साठ गिगावॉट्स एवढी आत्ता आहे, एवढी होती सॉरी दोन हजार पंधरामध्ये, जी दोन हजार पंचवीस सालापर्यंत नऊ हजार तीनशे चौऱ्याहत्तर गिगावॉट्सपर्यंत जाणं अपेक्षित आहे. आणि असं करत करत दोन हजार पन्नास साली तेहतीस हजारहून जास्ती गिगावॉट्स एवढी आपली टोटल पॉवर जनरेशन कपॅसिटी असेल. आता त्याच्यात इंटरेस्टिंग भाग काय माहिती आहे, रिन्युएबल्सचा, म्हणजे मी म्हटलं सोलर, विंड, हायड्रो हे सगळे ह्याच्यात सोलर सॉरी याच्यात रिन्युएबल्सचा किती वाटा असेल, तर आत्ता तेवीस टक्के वाटा एवढा होता दोन हजार पंधरा साली, हाच तीस बत्तीस टक्क्यांपर्यंत जाणं अपेक्षित आहे दोन हजार पंचवीस साली, आणि हा वाढत वाढत दोन हजार पन्नास सालापर्यंत बहात्तर टक्के हे आपल्याला सोलरमधनंच मिळणारी एनर्जी असेल. सो मजा येईल जेव्हा इंडस्ट्रीच एवढी छान पुढे जाणार आहे. सो कुठलीही कंपनी जी या इंडस्ट्रीशी निगडीत आहे त्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. आता फायदा होऊ शकतो का नाही हे इंडस्ट्री लेवलला आहे, पण कंपनीकडे किती ऑर्डर्स आहेत, कंपनीकडे किती ऑर्डर्स आहेत हातात हे जर बघायचं असेल तर आपल्याला ऑर्डर बुक हा एक आकडा बघायला लागतो. तुम्ही जर इथे बघितलं तर कंपनीची टोटल ऑर्डर बुक आहे एकोणसाठ हजार दोनशे पासष्ट मिलियन रुपीज. अर्थात तुम्हाला मिलियनचं करोड करायचं असेल तर एक डेसिमल पॉईंट अलीकडे आणायचा, पाच हजार नऊशे सव्वीस पॉईंट पाच सहा करोड एवढी त्यांची ऑर्डर बुक आहे. याच्यात मग मॉड्यूल्सची किती, सोलर सेल्सची किती आहे त्यांनी स्प्लिट दिलेलं आहे. आणि याच्यातनं सरकारी कंपन्यांना किती बरं, सरकारी कंपन्यांकडनं किती ऑर्डर्स मिळाल्या, साधारण ऑर्डर बुकच्या पंचवीस टक्के आणि प्रायव्हेट कंपन्यांकडनंच ऑर्डर बुकच्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ऑर्डर्स त्यांना मिळालेल्या आहेत. आता जेव्हा आपण कुठल्याही कंपनीचं विश्लेषण करतो तेव्हा आपण त्यांचे ऑपरेटिंग परफॉर्मन्स इंडिकेटर्स पण बघायला पाहिजेत. म्हणजे काय, ह्याच्यात वेगळे वेगळे मुद्दे येऊ शकतात. उदाहरणार्थ ऑर्डर बुक किती वाढत चाललेली आहे, इन्स्टॉल्ड कपॅसिटी किती वाढत चालली आहे. इन्स्टॉल्ड कपॅसिटी म्हणजे काय, ते किती उत्पादन करू शकतात ह्याचा अंदाज जर तुम्हाला यायचा असेल तर तुम्हाला इन्स्टॉल्ड कपॅसिटी बघायला लागते. ओके, तिसरं कपॅसिटी युटिलायझेशन किती आहे, म्हणजे जर ते शंभर युनिट बनवू शकणार असतील तर शंभरपैकी आज किती बनवत आहेत. आज जर ते ऐंशी बनवत असतील तर त्यांची इन्स्टॉल्ड कपॅसिटी झाली ऐंशी, त्यांची कपॅसिटी युटिलायझेशन झालं ऐंशी टक्के. ओके, सो आपण ह्यांच्याबद्दल फटाफट थोडंसं बघून घेऊयात. ऑर्डर बुक जर तुम्ही बघितलं तर ती सगळे मिलियनमधले आकडे आहेत. ओके, तीन मी फटाफट राऊंड ऑफ करते, साधारण तीन हजार मिलियनवरनं चोपन्न हजार मिलियनपर्यंत ते गेलेले आहेत. आणि एक जून सॉरी तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत जर तुम्ही आकडा बघितला तर हा आकडा सत्तावन्न हजारहून अधिक झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर इन्स्टॉल्ड कपॅसिटी बघितली तर इन्स्टॉल्ड कपॅसिटी सुद्धा वाढत चाललेली आहे. त्यांचं ॲक्च्युअल सोलर सेलचं प्रोडक्शन सुद्धा पॉईंट वन वन गिगावॉट्सवरनं आत्ता जर पहिल्या तिमाहीचा आकडा जर बघितला तर पॉईंट थ्री फोर गिगावॉट्सपर्यंत गेलेला आहे. आणि कपॅसिटी युटिलायझेशन सुद्धा जे एकेकाळी पं पस्तीस टक्के होतं ते आता जवळजवळ एकोणनव्वद टक्क्यांपर्यंत आलेलं आहे. सो भरपूर कपॅसिटी युटिलायझेशन होत आहे. तसंच जर तुम्ही सोलर मॉड्यूलच्या ह्याच्यात बघितलं तरी इन्स्टॉल कपॅसिटी जरी वाढत चालली असेल किंवा प्रोडक्शन जरी वाढत चाललं असेल पॉईंट तेवीस गिगावॉटवरनं पॉईंट एकावन्न गिगावॉटवर पोहोचलेले आहेत, पण कपॅसिटी युटिलायझेशन सुद्धा सव्वीस टक्क्यांवरनं जवळजवळ एक्क्याऐंशी टक्क्यांवरती आले. आता ही काही काळजीची बाब आहे का? काळजीची बाब असं नाही म्हणता येणार, पण जेव्हा ते नव्वद नव्वद टक्क्यांच्या जवळ जात आहेत कपॅसिटी युटिलायझेशनच्या, तर आता काय करायला लागेल, शंभरच्या पुढे तर जाऊ नाही शकत. कारण जर तुम्ही शंभर युनिट्स तुम्ही बनवू शकणार असाल, एवढीच तुमच्याकडे मशिनरी आहे, तर एकशे एक कसं बनवणार? अशा वेळेला तुम्हाला नवीन मशिनरी, नवीन प्लांट्स उभे करायला लागतात, नवीन फॅक्टरी उभी करायला लागते, तर तुमचं कपॅसिटी वाढू शकते. मग त्याच्यासाठी कंपनी काय करते का कळणार आहे, दोन मिनिटात कळणार आहे. ओके, पण त्याच्या आधी बघून घेऊयात पटकन फायनान्शियल्स. फायनान्शियल जर आपण बघितले तर त्यांचा रेव्हेन्यूचा जो आकडा आहे, म्हणजे विक्री विक्रीचा जो आकडा आहे तो चांगल्या पद्धतीने वाढतोय. सात हजार चारशे अठ्ठावीस मिलियनवरनं वाढत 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 दोन हजार चोवीस एंडला एकतीस हजार चारशे सदतीस पॉईंट त्र्याण्णव मिलियनपर्यंत गेलेला आहे. आणि एकतीस हजार हा पूर्ण वर्षाचा असला तरी पण जून एंडेडलाच सोळा हजारहून अधिक आकडा गेलेला आहे, सोळा हजार मिलियन बरं का. अर्थातच हा मेन रेव्हेन्यूचा आकडा. आता इबिटाचा आकडा सुद्धा वाढतच चाललेला आहे. तुम्ही पीबीटीचा आकडा जरी बघितला तरी पीबीटी तर सुरुवातीला ते लॉसेसमध्ये होते, आधी तोट्यात होते आणि तिथपासून येते ते प्रॉफिट्समध्ये सुद्धा आलेले आहेत. इव्हन इथं जर तुम्ही बघितलं P B T profit before tax अख्ख्या वर्षाचा अठ्ठावीसशे मिलियन आहे आणि एकाच क्वार्टरचा मात्र चोवीसशे मिलियन आहे. ओके, इवन तुम्ही पॅट मार्जिन्स बघितल्या त्या इम्प्रूव्ह होत आहेत. ओव्हरऑल काय म्हणाल तर त्यांचे फायनान्सेस नक्कीच इम्प्रूव्ह होत आहेत, आधीच्या तुलनेत बरे होत आहेत. लिस्टेड पियर्सची तुलना जर केली तर वेबसॉल एनर्जी सिस्टम्स लिमिटेड ही एकमेव त्यांची लिस्टेड पियर आहे, पण ती सुद्धा लॉसेसमध्ये आहे. मात्र Premier Energies ही Profit मध्ये असलेली कंपनी आहे. अनलिस्टेड पियर्सची तुलना जर केली तर एवढे सगळे अनलिस्टेड पियर्स आहेत, यातल्याही काही काही कंपन्या लॉसेसमध्ये तुम्हाला इथं दिसेल. जेव्हा कंसात आकडा असतो म्हणजे कंपनी लॉसमध्ये आहे. ओके, इथं पॅटचा कंसात आकडा आहे बघा, लॉसमध्ये. मग ह्यांची इबिटडा मार्जिन मी चेक केली सात पॉईंट सात टक्के आणि ही कितपत आहे, चांगली आहे वाईट आहे काय आहे नक्की, ह्याची तुलना जर करायची असेल तर ह्यांचे हे बाकीचे सगळे जे पियर्स आहेत यांचं मी एक ॲव्हरेज घेतलं आणि ॲव्हरेज आलं, सरासरी घेतली, सरासरी आली आहे सात पॉईंट ब्याऐंशी टक्के. ही का नाही घेतली, ही मायनसमध्ये म्हणून नाही घेतली. ओके, आता ओव्हरऑल कंपनीकडे काही रिस्क्स आहेत का, काही जोखीम आहे का? तर हो, कंपनी जे काय रॉ मटेरियल मागवते, कच्चा माल, तो येतो चायनामधनं. ओके, आणि चायनामधनं किती येतोय तर जवळजवळ सत्तेचाळीस टक्के रॉ मटेरियल चायनामधनं येतं. आता तुम्हीच बघा, सरकारने जर त्यांचं धोरणच बदललं, इथून पुढे चायनामधनं माल येणार नाही, बंद, असं डायरेक्ट नाही करू शकणार सरकार, अवघड होईल खूप. पण जर त्यांनी इम्पोर्ट ड्युटी वाढवली, आयात करण्यासाठी जर त्यांनी ड्युटी वाढवली तर मग नक्कीच कंपनीला फटका पडू शकतो, त्यांची कॉस्ट, त्यांची जी मूळ किंमत असते ती वाढू शकते. सो हे झाली एक जोखीम. लिटिगेशन्स आहेत का, म्हणजे थोडक्यात काय काय कोर्ट कचेऱ्या वगैरे चालू आहेत का कंपनीच्या विरोधात, तर त्याची इकडे आकडा पण दिलेला असतो की कंप कंपनीच्या विरोधात जवळजवळ पासष्ट मिलियन रुपयांची काही लिटिगेशन्स पेंडिंग आहेत, डायरेक्टर्सच्या अगेन्स्ट जवळजवळ पन्नास मिलियनची लिटिगेशन्स पेंडिंग आहेत. पण हा आकडा जर मी Profit ची तुलना केली तर हा Profit च्या साधारण सहा टक्क्यांच्या आत हा आकडा येतो. सो काही असं भयंकर काळजी करण्यासारखं मला कारण वाटत नाही. आता कंपनी जी I P O घेऊन येते तो कालच ओपन झालेला आहे, उद्या क्लोज होणार आहे. चारशे सत्तावीस ते चारशे पन्नास हा प्राइस बँड असणार आहे. फ्रेश इश्यू एक हजार दोनशे एक्क्याण्णव करोडचा असणार आहे. म्हणजे कंपनी या पैशांमधनं काय करणार आहे हे आता आपण एका मिनिटात बघून घेऊयात. प्लस इथं तुम्हाला लॉट साईज दिसेल, मिनिमम ॲप्लिकेशन करायचं असेल तर किती, मॅक्सिमम ॲप्लिकेशन करायचं असेल तर किती, हेही तुम्हाला दिसेल. ओ बाय the way, तुम्हाला जर कोणत्याही कंपनीचं जर I P ओमध्ये तुम्हाला Apply करायचं असेल तर तुमच्याकडे डीमॅट अकाउंट लागतं आणि डीमॅट अकाउंटची लिंक मी तुम्हाला खालती पिन कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ओके, परत येऊयात आपण जर ह्याच्याबद्दल बोललो आपण, कंपनी ह्या एवढ्या एक हजार दोनशे एक्क्याण्णव करोडचं करणार काय, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही एक सोलर सेलची एक फॅक्टरी किंवा एक मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी म्हणू शकतो आपण, सोलर सेलची आणि सोलर मॉड्यूलची याची आम्ही एक फॅक्टरी किंवा याची एक मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी आम्ही बनवणार आहोत. कुठे? हैदराबादमध्ये, अर्थात तेलंगणामध्ये. ओके, सो कंपनी या पैशांचं काय करणार आहे हेही कंपनीने सांगितलेलं आहे. तुम्हाला एवढी सगळी जी काय मी आत्ता माहिती दिली ती कशी वाटली मला नक्की सांगायला विसरू नका. पिंड कॉमेंट मी तुम्हाला दिली आहे तीही बघायला विसरू नका. आणि अशाच कंपन्या वेगळ्या वेगळ्या ज्या I P O घेऊन येत असतात त्यांचं मी म्हणलं असं एक विश्लेषण करायचा, छोट्या वेळात विश्लेषण करायचा एक प्रयत्न करत असते. आणि हा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर मी म्हणलं असं मगाशी परत एकदा ते लाईक बटन वगैरे हाणा, कॉमेंट्समध्ये सांगा की हे सगळं करायला लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.